नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय उमरखेड येथील विद्यार्थ्यांनी हळद बीज प्रक्रिया संदर्भात उमरखेड तालुक्यातील ढाणकी या गावात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. मार्गदर्शनामध्ये येथील शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेची योग्य पद्धत कोणती, त्याचे फायदे काय, याबद्दलची सर्व माहिती विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांना दिली. बीज प्रक्रिया न केल्यामुळे पिकावरील येणारे रोग जे जमिनीच्या माध्यमातून बियांपासून होतात, अशा रोगांपासून तसेच किडीपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी बीज प्रक्रिया महत्त्वाची असते. बीज प्रक्रिया केल्यामुळे पिकांची निरोगी वाढ होऊन उत्पादनात वाढ होते. बीज प्रक्रियेसाठी पहिले रासायनिक बुरशीनाशक व नंतर जैविक बीज प्रक्रिया करावी, हे पटवून देण्यासाठी कृषी महाविद्यालय उमरखेड येथील केन्सनगोंडा महा पाटील, ओम अ राऊत, हर्षद व्ही धानोरकर, संकेत दी भोयर, हर्ष मो गिऱ्हेपुंजे, बालाजी पा पंक्ते यांनी सोप्या पद्धतीने बीज प्रक्रिया कसे करायचे हे थोडक्यात समजावून सांगितले. सदर मार्गदर्शनाकरता महाविद्यालयाचे प्राचार्य श्री एस. के. चिंतळे सर, वनस्पतीशास्त्र विषयाचे प्राध्यापक श्री वाय. एस. वाकोडे सर, विस्तार विषयाचे प्राध्यापक श्री आर. राऊत सर मार्गदर्शनाखाली पार पडले. त्याचप्रमाणे ढाणकी या गावातील शेतकरी धनंजय माधवराव मिटकरे, चंद्रशेखर सूर्यकांत मिटकरे, प्रशांत नरवाडे तसेच गावातील इतर शेतकरी उपस्थित होते.